Italian 2 in 1 leather belt. हे याचं बक्कल, हा मोचीस कंपनीचा आहे, ब्रँडेड आहे, बेटर क्वालिटी आहे, रस्ट प्रूफ आहे आणि बेल्ट प्रिंट आहे. यावरती एक छोटी बारीक प्रिंट आहे, हा प्रिंटेड आहे. एक बाजू ही ब्राऊन कलर आणि दुसरी बाजू ही ब्लॅक कलर. असा हा 2 in 1 Italian leather belt. त्याचं हे बक्कल आहे, हे मुव्हेबल आहे, म्हणजे आपण हे असं मूव्ह करू शकता. म्हणजे जी बाजू आपल्याला हवी आहे त्या बाजूला तुम्ही आपण थोडंसं असं मागे खेचलं की असं आपल्याला हे मूव्ह करता येतं. ओके, आता ही ब्लॅक कलर बाजू आपण वापरू शकतो अशा पद्धतीने. ही आपल्याला ब्लॅक कलर बाजू. ओके, त्यानंतर आपल्याला जर ब्राऊन कलर, आपले ब्राऊन शूज असतील, त्यावेळी आपल्याला जर मॅचिंग आपल्याला ब्राऊन कलर हवा असेल त्यावेळी आपण हे थोडंसं बक्कल मागे खेचून असं गोल फिरवू शकता आणि ब्राऊन कलर बाजू हे ब्राऊन कलर आपण वापरू शकता. असा 2 in 1 reversible Italian leather belt. या बेल्टची लाईफ कमीत कमी 3 ते 5 वर्ष आहे, म्हणजे तो याहीपेक्षा जास्त काळ टिकू शकेल जर योग्य वापर असेल तर. यामध्ये आपल्याला एक हा प्रिंट येतो, तसंच यामध्ये प्लेनही येतो, असं प्लेन. त्यानंतर यामध्ये असं याला काटा बक्कल बोलतात, तर असं हे बक्कलही मिळतं जर कोणाला हवं असेल तर. हे बक्कलही रिव्हर्सेबल आहे. हे आपल्याला असं पॅकिंग मिळते, बॉक्स पॅकिंग.